नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण मौनी अमावस्येला कोणते उपाय करायचे आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. मौनी अमावस्येचे महत्त्व विशेष मानले जाते. त्याला पूर्वजांच्या प्रमाणे पाहिले जाते. या दिवशी दान, जप, तप आणि स्नानाचे खूप महत्त्व असते. असे म्हटले जाते की या दिवशी केलेले दान आपल्या पूर्वजांना जाते. ही अमावस्या माघ महिन्यात येत असल्याने तिला माघी अमावस्या किंवा मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. या दिवशी मौन पाळून व्रत करतात आणि पितरांचे ध्यान करतात. मौनी अमावस्येला वास्तूचे काही उपाय केल्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे होतात. चला जाणून घेऊया काय उपाय करायचे आहेत ते. मौनी अमावस्येच्या दिवशी देवघरातील सर्व देवांना घासून पुसून आंघोळ घालून घ्यायची आहे. देवघर स्वच्छ करायचे आहे या दिवशी आणि सगळ्या देवांची पूजा करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजावर हा उपाय करायचा आहे. मौनी अमावस्या यावेळी रविवारी आलेली आहे. रविवारी पितरांचे स्मरण करा. ते पाहून पितर तुमच्यावर प्रसन्न होतील. पाण्यात हळद, खडेमीठ आणि गोमूत्र टाकून मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा आणि घरातील फरशी या पाण्याने पुसून घ्यायची आहे. उंबरट्याचीही साफसफाई करायची आहे. उंबरट्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन केल्यामुळे घरात कुठलाही नकारात्मकता येत नाही, नकारात्मकता प्रवेश करत नाही. अमावस्येच्या दिवशी हळदीचे लेपन नक्की केले पाहिजे. असे केल्यामुळे घरात चांगल्या गोष्टींचे आगमन होते, नकारात्मक शक्ती नाहीशा होतात. मौनी अमावस्येला दान केल्यामुळे पितरांच्या आत्म्याला मुक्ती मिळते. या दिवशी तुम्ही त्यांचा आवडता खाण्याचा पदार्थ करून गरिबांमध्ये वाटा. यासोबत कवडी व तांब्याचा शिक्का लाल कपड्यात गुंडाळून मुख्य दरवाजावर लटकवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. मुख्य दरवाजाच्या उंबरट्यावर हळदीचे लेपन केल्यानंतर तिथे 2 दिवे लावा. सकाळीही लावायचे आहेत आणि संध्याकाळीही हे दिवे लावायचे आहेत. हळदीचे लेपन करताना एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि हे मिक्स करून हळदीची पेस्ट बनवायची आहे आणि हे पेस्ट उंबरट्यावर लावायचे आहे. तसेच दारामध्ये 2 रंगाची रांगोळी काढायची आहे. विष्णूंना समर्पित आहे ही मौनी अमावस्या. भगवान श्री विष्णूची पूजा करा आणि पूजेच्या जागी श्रीयंत्राची स्थापना करा. जर श्रीयंत्र नसेल तर पांढऱ्या कागदावर लाल अक्षराने श्रीयंत्राचे चित्र काढून देवी लक्ष्मीजवळ ठेवा. नियमित त्याची पूजा करा. असे केल्यामुळे घरात देवी लक्ष्मीचा वास होतो, पैशाची कमतरता नष्ट होते. मौनी अमावस्येचा दिवस हा घरातील नकारात्मक शक्ती नाहीसा करणारा मानला जातो. यासाठी संपूर्ण घरात तुम्ही गंगाजल शिंपडा, त्याचबरोबर कापूर, लोबान व चंदनाचा धूर करा. असे केल्यामुळे घरातील प्रत्येक कोपऱ्यातून वाईट शक्ती नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा वास होतो. घरात स्वच्छतेचे विशेष महत्त्व असते. काही विशेष स्थितीमध्ये साफसफाई केल्यामुळे घरात समृद्धी वास करते व घराची भरभराट होते. मौनी अमावस्येच्या दिवशी छत व पायऱ्यांची साफसफाई करा. तसेच घरातील कोळ्यांचे जाळे काढण्यासाठीही अमावस्येचा दिवस उत्तम असतो. या दिवशी घरातील जाळे काढावेत, यामुळेही घरातील नकारात्मकता कमी होते. तसेच मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्या गॅसची पूजा करायची आहे. गॅसवरती स्वस्तिक काढायचा आहे. गॅसच्या समोरच्या भिंतीवरही स्वस्तिक काढायचा आहे. अनेक दिवसांपासून तुम्ही घरी पितरांचा फोटो लावण्याचा विचार करत असाल तर मौनी अमावस्येचा दिवस यासाठी चांगला आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या घरात पितरांची पूजा करा आणि त्यांचा फोटो घरात अशा ठिकाणी लावा जिथे त्याचे तोंड दक्षिणी दिशेकडे असेल. दक्षिण दिशेला या दिवशी दिवा लावून सुद्धा पितरांचा मार्ग उज्ज्वल करू शकता. मौनी अमावस्येच्या दिवशी अन्न, कपडे आणि इतर आवश्यक वस्तू गरजूंना दान केल्यामुळे दुप्पट फायदा होतो. मौनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने पितरांची कृपा होते आणि पापाचा नाश होतो. त्यामुळेच या दिवशी आपल्या क्षमतेनुसार दान करणाऱ्यांना शुभफळ मिळते. यामुळे जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि आर्थिक लाभ मिळतो. तसेच मौनी अमावस्येच्या दिवशी आंघोळ करताना काहीही बोलू नये आणि आंघोळीपूर्वी गप्प राहावे. घरात वादाचे वातावरण निर्माण होऊ देऊ नका. या दिवशी भांडणे व वाद टाळावेत. या दिवशी कोणाशीही खोटे बोलू नका किंवा कटू बोलू नका. या दिवशी अंगाला तेल लावू नये, तसेच तेलाने मसाजही करू नये. मौनी अमावस्येला संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा आणि तुळशीला 108 प्रदक्षिणा घालाव्या. याने जीवनात सात्विकता येते आणि सर्व प्रकारचे संकट आपोआप दूर होतात. तर मौनी अमावस्येच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.